आश्रमशाळा संस्थापक अध्यक्ष संघटना पदाधिकाऱ्यांची आश्रमशाळा समस्या संदर्भात विभागीय संचालकांशी सकारात्मक चर्चा झाली. ही चर्चा झाली असल्याचं कोल्हापूर जिल्हा आश्रमशाळा संस्थापक संघटना अध्यक्ष बाबासाहेब सावगावे यांनी सांगितलं. गेल्या अनेक वर्ष विकासापासून दूर असलेल्या भटक्या जाती व जमातीच्या मुलांना चांगलं शिक्षण देण्यास कटिबद्ध असलेल्या व अनेक गरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देऊन त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणाऱ्या आश्रमशाळा या आदर्शवत ठरत आहेत. आज अनेक विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत आहेत. त्या आश्रमशाळा टिकाव्यात यासाठी त्यांच्या समस्या दूर करण्यासाठी महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा संस्थापक संघटनेचे पदाधिकारी यांनी इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे संचालक श्री खिल्लारे यांची पुणे विभागीय कार्यालयात 155 संस्थापक अध्यक्ष पदाधिकारी यांनी भेट घेतली. यावेळी आश्रमशाळेसंदर्भात येणाऱ्या अडचणींवर चर्चा केली. यामध्ये प्राधान्याने कर्मचारी वैयक्तिक मान्यता देणे, अनुदानात वाढ करणे, अनुदान वेळेवर मिळणे, शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे इमारत भाड्याचा प्रश्न निकालात काढणे, आश्रमशाळेची आचारसंहितामधील त्रुटी दूर करून कर्मचाऱ्यांना संरक्षण देणे अशा अनेक मागण्यांचा मंत्रालय पातळीवर इतिवृत्तांत होऊनही अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणी दूर करणे, विद्यार्थ्यांना पूरक शैक्षणिक साहित्याचा पुरवठा करणे अशा अनेक मागण्यांवर पुणे येथे संचालकांची सकारात्मक चर्चा झाली. यावेळी महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा संस्थापक अध्यक्ष संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शेषराव चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश सदस्य माणिकराव राठोड, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब सावगावे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व कुशिरे आश्रमशाळेचे अध्यक्ष बाबासाहेब वडगावकर, वडगाव आश्रमशाळेचे अध्यक्ष अभिषेक माळी, दानवाड आश्रमशाळेचे अध्यक्ष संजीव नाईक, अर्जुन चव्हाण व राज्यातील 155 संस्थापक अध्यक्ष पदाधिकारी उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.